jamkhed नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी सुरू असून आता प्रचारात वेगात सुरू आहे. तसेच सर्वसामान्य नागरिकां या निवडणुकीकडे कसे पाहत आहेत व सर्वसामान्यांच्या मनात काय आहे, पाहूया काय सांगतायत नागरिक.
रोहितदादांनी आजपर्यंत अ, म्हणजे विकासाचे अ, आजपर्यंत जे अ, काम अ, म्हणजे राहिलेले होते ना, ते पूर्ण सगळे केले.
बर.
आणि महिला सुरक्षा, मुलींसाठी अ, सुविधा, शाळेसाठी पण त्यांनी ब हां बहुत म्हणजे बरंच काही साहित्य हे दिलेलं आणण्याचा प्रयत्न केला. ज्या महिला घरात बस आजपर्यंत बसून होत्या तर त्या आज बाहेर निघायला लागल्या. त्यांनी बचत गटासाठी म्हणजे अ, ब- बऱ्याच जणांना म्हणजे असं नाही का अ, सहकार्य केलं आणि त्यांना बाहेर अ, बाहेर निघण्याची संधी दिली. आज त्या म, भीमथडीला, बारामतीला स्टॉल म्हणजे त्यांना नाही का उपलब्ध करून दिले त्यांनी.
बचत गटाच्या मार्फत महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला.
हा रोजगार उपलब्ध करून दिला आणि त्यांना सक्षम बनवण्याचा प्रयत्न करता येतो. हा, ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दादांचाच पॅनल निवडून येणार आणि सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं.
वाटते.
कुणाचं?
रोहितदादांचं.
काय केलंय त्यांनी?
त्यांनी अं, मुलांसाठी सायकली वाटल्यात, परत अं, म, शाळेमध्ये मुलींसाठी टॉयलेट बांधलेत, आणखीन अं, रस्ते अं, सु- अं, रस्त्याची सुधारणा केली. परत ते अं, नदीकाठचा जेवढा पण भाग होता तो अं, एकदम सुशोभित केला आहे. तिथं पक्का रस्ता केला आहे, नाहीतर दिवसा जायला तिथं भीती वाटत होती. हॉस्पिटल बांधले मोठं, म्हणजे आरोग्यच आरोग्याचं हे काय म्हणाले, दवाखाना बांधलाय मोठा, रस्त्यांचे कामं पण केलेले आहेत. हो, कसं काय आ- ते आम्हाला पहिल्यापासूनच म्हणजे जरी ते ते चालले असले तरी आम्हाला आपलेच वाटते, कर्जत जामखेडचेच वाटते ते. हां, ते रोहित दादा कर्जत जामखेडचेच आहेत. आणि ते जरी तिकडचे वा- दुसरे लोक म्हणत असले तरी आम्ही तसं मानित नाहीत. आम्हाला तर एवढा आत्मविश्वास आहे की आमच्या सात नंबर वॉर्डमध्ये संध्याताई आणि आडाले अं, हे, अनुराधा आणि कुंडल राळेभात हे एकशे एक टक्क्याने निवडणूक निवडून येणार आहे.